पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर श्रीनगर इथं रत्नागिरीतील 20 पर्यटक असल्याची माहिती पुढे आली. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी तत्काळ श्रीनगर इथे रत्नागिरीतील पर्यटकांशी संवाद साधून ते सुरक्षित असल्याची खातरजमा केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी कालचा हल्ला हा भ्याड हल्ला असून अशा पद्धतीचा हल्ला भविष्यात होणार नाही याची दहशत आणि अद्दल पाकिस्तानला घडली पाहिजे, हे नागरिक म्हणून माझं मत आहे. आमच्या देशाला पाकिस्तानने एवढ्या स्वस्तात घेऊ नये असं म्हटलं. संजय राऊत यांच्यावर बोलताना पालकमंत्री सामंत यांनी त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा मुद्दा आहे. अशावेळी सर्व देशाने एकत्र आलं पाहिजे. हा पूर्ण देशावरचा हल्ला आहे. आपण स्वतःला देशभक्त समजत असू तर अशावेळी सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं ते म्हणाले. पूर्ण महाराष्ट्र सरकार या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं सामंत यांनी शेवटी सांगितलं.
मग 20 जण पूर्ण सुरक्षित आहात ना? हां, मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का 20 जणांची?
एक एक मिनिट, एक मिनिट.
आणि मग तुमचं आता येण्याचं प्लॅनिंग कसं आहे? हां, मग तुम्ही तिथून नाही, तिथून कुठं निघणार तुम्ही? हां, बरं. पण तिथे आता काही अडचण नाही ना तुम्हाला? हां, तिथं नाही ना? ठीक आहे. काय असेल ते आता साहेबांनी ज्या फोन केला त्यांना काय असेल ते अर्जंट कॉन्टॅक्ट करा. हां, ओके, thank you. ते 20 लोकं आहेत आणि ते अतिशय सुरक्षित आहेत. कालचा हल्ला जो होता तो नक्कीच भ्याड हल्ला होता. त्याच्यामागे कोण होतं हे देखील आज सकाळी सिद्ध झालेलं आहे. पाकिस्तान धार्जिणी संघटना यामागं होती हे देखील पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे. जे मृत आहेत त्याच्यामधले 4 महाराष्ट्रातले आहेत, 2 डोंबिवलीमधले आहेत आणि 2 पुण्यामधले आहेत, नेपाळमधले देखील आहेत आणि आपल्या देशभरामधले आहेत. मला असं वाटतं की या हल्ल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी अतिशय संवेदनशीलपणे घेतलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करत असताना या सगळ्या मंडळींना अद्दल देखील घडवली जाईल अशी शक्यता मला तरी वाटते. आणि एवढं देशाला किंवा काश्मीरच्या भागाला एवढं स्वस्तात देखील पाकिस्ताननं घेऊन उपयोगाचं नाही. ज्या पद्धतीनं तो हल्ला केला हे निषेधार्थ जरी असलं तर भविष्यामध्ये असा हल्ला होणार नाही अशा पद्धतीची दहशत आणि अद्दल पाकिस्तानच्या बाबतीमध्ये घडली पाहिजे हे माझं एक नागरिक म्हणून मत आहे. मला असं वाटतं की त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा मुद्दा आहे, कारण अशावेळी देशानं एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पक्षाने एकत्र आलं पाहिजे. हा फक्त काश्मीर किंवा श्रीनगरवरचा हल्ला नाही, हा पूर्ण देशावरचा हल्ला आहे. आणि देशभक्त जर स्वतःला आपण मानत असू, राष्ट्रभक्त आपण जर स्वतःला समजत असू, तर सगळ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं, अमित शहांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. जे काही राजकारण करायचं ते आपण नक्की करू, पण देशाच्या अशा संकटामध्ये अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करणं हे अतिशय वाईट आहे आणि त्याचा पण मी निषेध करतो. विशेष प्रयत्न कालपासूनच आम्ही सुरू केलेले आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या स्वतः संपर्कामध्ये आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः त्यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की हल्ल्यामध्ये सफर झालेल्या किंवा तिथं पर्यटक म्हणून गेलेल्या लोकांना मदत करण्यासाठी हेल्पलाईन देखील सुरू झालेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.